Kojagiri पौर्णिमा आली आणि थंडीचे दिवस चालू झाले की आपल्या सर्वांना हवाहवासा असतं ते म्हणजे मसाला दूध. तर चला तर पाहूयात कसं बनवायचं दाटसर, कमी गोड आणि छान असं एकदम छान असं दिसणारं मसाला दूध. तर कोणत्याही प्रकारचं दूध आटवायची आपल्याला गरज नाहीये, एकदम सिंपल स्टेप्समध्ये हा आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत मसाला दुधाची सिंपल रेसिपी. तर इथे आपण घेतलेलं आहे 1 लिटर म्हशीचं दूध. तर म्हशीचं दुधामध्ये ना फुल फॅट असतं, त्यामुळे आपल्याला जास्त दूध आटवायची गरज लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मी दूध आहे ना आता उकळून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी हे हलवत आहे. तर आपल्याला थोडंसं दाटसर दूध बनवायचं आहे, म्हणजे जास्त घट्टही बनवायचं नाहीये. त्यामुळे थोडंसं मी ना एक 15 ते 20 मिनिटं गॅसवरती दूध उकळून घेतलेलं आहे. तर मी इथे तुम्हाला सांगणार आहे की दूध उकळताना गॅसपाशी थांबायची गरज का नाहीये. तर काय करायचंय माहितीये का, एक आहे ना छोटीशी अशी डिश दाखवली आहे, त्याप्रमाणे आपल्याला डिश घ्यायची आहे आणि ती डिश पालथी अशी दुधामध्ये टाकायची आहे. तर आपण जेव्हा डिश दुधामध्ये टाकतो ना, तर ती दूध जरी वरती येत असेल ना तरी ते वरती येत नाही, कारण आहे ना डिश अशी थोडी खाली वरती होत राहते, जशी उकळी फुटेल तशी डिश हलत राहते, त्यामुळे आपलं दूध वरती येत नाही आणि उतू जात नाही. तर ही पद्धत तुम्ही आहे ना तुम्हाला जेव्हा बासुंदी करायची असेल ना तेव्हाही वापरू शकता. तर आहे ना मी काय नेहमी नेहमी जेव्हा बासुंदी बनवते तेव्हा मी गॅसपाशी थांबत नाही, मी डिश टाकते आणि एकदम गॅस लो फ्लेमवरती करायचा आणि दूध आटवून द्यायचं. तर आता बघू शकता आपलं दूध छान असं आटलेलं आहे, थोडंसं म्हणजे 1 लिटरचं अर्धा लिटर झालेलं आहे आणि बघू शकता डिशवरती साईही आलेली आहे, म्हणजे आपलं दूध घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मी काय करणार आहे, 1 लिटरचं दूध आहे ना ते अर्धा लिटर बनवून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त दाटसरही बनवायचं नाहीये, त्यामुळं मी एक अर्धा लिटर होईपर्यंत हे दूध आटवून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे कढई. आता आपलं दूध आटवून झालेलं आहे. आता आपण बनवणार आहोत मसाला दूध. तर आहे ना मसाला दूध बनवायसाठी मी एका त्या कढईमध्ये ना हे आपलं जे अर्ध लिटर घट्ट झालेलं दूध आहे ते मी ओतून घेतलंय आणि त्याची छान अशी उकळी आणून घेतली आहे परत कढईमध्ये. आता कढईमध्ये मी उकळी आणायला ठेवलेली आहे. छान अशी उकळी आली की आपण आहे ना ह्यात टाकणार आहोत एक अर्धी वाटी साखर. तर आहे ना साखर जास्त टाकायची नाही, कारण मसाला दुधाला ना साखर कमी असते आणि मसाला जास्त असतो. मसाला म्हणजे जसं की जायफळ, विलायची पावडर आणि परत आपले ड्रायफ्रुट्स. तर आहे ना मी असं छान असं उकळी आणून घेतली आहे आणि ह्यामध्ये ना एकदम छोटेसे म्हणजे आता मी अर्धा लिटर दूध घेते आणि जर एकदम टेबल स्पूनच्या हिशोबाने सांगितलं ना तर मी आहे ना 5 ते 6 टेबल स्पून साखर घेतलेली आहे आणि ती साखर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा ना चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे आणि आपली साखर आहे ना विरघळत नाही तोपर्यंत चमच्याने हळूहळू चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर जी आहे ती दुधामध्ये विरघळेल. आणि हे आपल्याला कमी गॅसवरती करायचं आहे, गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता आपण ह्यात ॲड करणार आहोत एकदम किंचितशी हळद. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्त हळदही टाकू शकता. हळद का टाकायची, हळद टाकली की थोडंसं आपल्याला दुधाला ना पिवळसर कलर येतो. आणि हळद तर चांगलीच असते आपल्या म्हणजे आपल्या आरोग्यासाठी हळद चांगलीच असते. हळद टाकली ना थोडीशी चव पण बदलते, छान अशी लागते चव. तर तुम्ही थोडीशी हळद टाकायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचंय आणि एक उकळी आणून घ्यायची आहे. आता उकळी आपली आणून झालेली आहे आणि आता आपण आहे ना ह्यात टाकणार आहोत. तर आपल्याला ॲड करायचा आहे आता दुधाचा मसाला. तर आहे ना मी आता इथे ना इन्स्टंट आहे ना जो बाजारात मिळतो तो ना दुधाचा मसाला यूज करत आहे. ॲक्च्युली काय झालं, माझ्याकडे थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर ते अवेलेबल नव्हतं. तर मी काय म्हणलं, जाऊ दे, डायरेक्टच आपण जो बाजारात मिळतो तो एकदा वापरून बघूयात. पण मी तुम्हाला सांगते की आपण आहे ना जो दुधाचा मसाला असतो तो कसा बनवायचा. तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्या घरी ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते सगळे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. म्हणजे जसं की बदाम, काजू, परत अक्रोड, पिस्ता, बेदाणा जे अवेलेबल असेल ते ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. ते छान असे कढईमध्ये रोस्ट करायचे आणि त्यांची ना थोडीशी आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, भरडसर, म्हणजे जास्त बारीक नाही करायचे, एकदम असे मोठे मोठे बारीक करायचे. तर आहे ना आणि नंतर आहे ना अजून तुम्ही यूज करू शकता त्यात आहे ना वेलची पावडर आणि आपल्याला करायचं आहे ॲड जायफळ आणि तेही छान असं पावडर बनवून घ्यायची आणि ते यूज करा. एकदा नक्की ट्राय करा हा मसाला करायचा, कारण हा मसाला ना खूप छान लागतो. म्हणजे आपण जे घरी गोष्टी बनवतो त्या मसाल्याची चव बाहेरच्या मसाल्याला येत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा तो मसाला बनवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता आता माझं दूध छान असं घट्ट झालेलं आहे आणि मी जो मसाला वाटीमध्ये काढलेला आहे, जो इन्स्टंट मसाला, तो आपल्याला ह्यात ॲड करायचा आहे. त्या मसाल्यामध्ये सुद्धा सगळे इन्ग्रेडियंट होते, म्हणजे ड्रायफ्रूट्स होते, परत वेलची पावडर होती, छान असं सुगंध येण्यासाठी जे केसर असतं ते केसर पण आहे यात. मी आता हे मसाला दुधामध्ये आपला जो मसाला दुधाचा मसाला आहे तो ॲड केलेला आहे आणि छान असं आपल्याला एक उकळी काढून घ्यायची, पुन्हा ते छान असं मिक्स करायचं चमच्याच्या साहाय्याने आणि पुन्हा एकदा आहे ना आपल्याला आहे ना उकळी काढून घ्यायची, म्हणजे एक कमी गॅसवरती ना छान असं दूध भरून पुन्हा एकदा उकळायचं आहे. आणि मी थोडेसे ड्रायफ्रूट्स म्हणजे बदामसुद्धा चॉप करून टाकलेले आहेत आणि छान अशी उकळी काढून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते किती छान अशी पिवळसर दाटसर साई आलेली आहे ह्या दुधाला आणि छान छान आपले ड्रायफ्रूट्सही छान असे वरती तरंगत आहेत, केसर. आता आपण हे दूध आहे ना एका चांदीच्या भांड्यामध्ये म्हणजे चांदीच्या कलशामध्ये आणि जे चांदीच्या कलशाचं फुलपात्र असतं त्याच्यामध्ये आपण हे दूध काढून घेणार आहोत. आता तुम्हाला माहीत आहे का की कोजागिरी पौर्णिमेला चांदीच्या भांड्यात असं आटवलेलं दूध का पिलं जातं, तेही चंद्राच्या प्रकाशात. तर आहे ना कोजागिरी पौर्णिमा हा एक दिवस आहे ज्या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या एकदम खूप जवळ असतो आणि त्यावेळी चंद्रापासून येणारे जे किरण असतात त्याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात आणि ते विटॅमिन्स आपल्या शरीरासाठी चांगले असतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला दूध आहे ना चंद्राच्या प्रकाशात पिलं जातं. आणि असंही ही झाली वैज्ञानिक बाजू. आणि अजून याची एक बाजू आहे ती की धार्मिक आहे. या दिवशी कोजागिरी म्हणजे कोण जाग आहे असा अर्थ होतो याचा. या दिवशी देवी लक्ष्मी आणि नारायण दोघेही जे आकाशातून भ्रमण करत असतात आणि ते पाहत असतात की कोण जागा आहे. तर जे कोणी जागा असेल त्यांना ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या घरी भरभराट होते. तर आज तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा मसाल्या दुधाची आणि सांगा कशी वाटली रेसिपी. माझ्या चॅनलला फॉलो करा आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.